माय माऊली नमस्कार. अठरा पुराणातील एक पुराण श्री ब्रम्हवैवर्त पुराण महात्म्य कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय नववा. प्रथम श्री विष्णूला नमस्कार करून प्रारंभ करते. अध्याय बावीस, सावित्रीची कथा, भाग तीन. यमराजाने स्पष्ट केलेले ज्ञान ऐकून सावित्री त्याला म्हणाली, हे महाभाग, आपण वेद वेदांगाचे पारंगत महापंडित आहात. हे धर्मराजा, आपण अनेक पुराणे, इतिहास, पंचरात्र हे उत्तम प्रकारे दाखवून देणारे आहात. तेव्हा या सर्व गोष्टींचं सार ठरेल. आता सर्वांना इष्ट अशा कर्माचे छेदन करणारे जे काही असेल ते सांगा, ज्यामुळे सर्व मांगल्याचे मंगल होत असते, असे ते कर्म कोणते ते मला सांगा. हे कुंडे कोणत्या आकाराचे आहेत, तसेच किती आहेत, त्यात पापी लोक कोणत्या रूपाने राहतात तेही सांगा. हा मानवी देह जळून गेल्यानंतर ते जीवात्मे कोणत्या देहाने जन्म घेतात, तसेच बराच काळ कर्माचा उपभोग भोगल्यानंतर हा देह नष्ट कसा होत नाही वगैरे सर्व शंकांचे निरसन करायला योग्य आहात. सावित्री असे म्हणाली तेव्हा धर्मराजाने श्रीहरीचे स्मरण केले. गुरुला प्रणाम करून तो सांगू लागला, हे वत्से, चारही वेदांमध्ये, सर्व धर्मामध्ये, संहितांमध्ये, पुराणामध्ये, इतिहासामध्ये, पंचरात्रामध्ये, बाकीच्या सर्व शास्त्रामध्ये सर्वांचे इष्ट करणारे सार सांगितले, ते म्हणजे भगवान श्रीकृष्णाची भक्ती. त्या कृष्णाच्या भक्तीमुळे जन्म, मृत्यू, म्हातारपण, रोग, शोक, संताप सर्व काही सुसह्य होते. त्यामधून जीव तरून जातो, त्यामुळे समस्त सिद्धी प्राप्त होते. तसेच जीव तरून निघतो. हा भक्तीच्या वृक्षाचा अंकुर, कर्मरूपी वृक्षाचा छेद, तोच गो लोकधामाला घेऊन जाणारा जिना. ही कृष्ण भक्ती अविनाशी फळ प्राप्त करून देते. हे शुभ सालोक्य, साष्टी, सारूप्य, सामिप्य असे चारही प्रकार मोक्ष देणारे होय. हे सती, जे भगवान श्रीकृष्णाचे भक्त त्यांना नरकाचे कुंडे यमदूत मी आणि माझे किंकर दृष्टीस सुद्धा पडत नाही. त्यांच्या स्वप्नातही आम्ही येऊ शकत नाही, कारण ते थेट नारायणाच्या सानिध्यात जाऊन पोहोचतात. म्हणून हे सावित्री, जो हरीचे व्रत करतो, जो हरीच्या तीर्थामध्ये स्नान करतो, नित्य हरीला प्रणाम करतो, जो हरीची चर्चा करतो, हरीचे पूजन करीत राहतो, तो हरिभक्त माझ्या यमपुरीस कधी येत नाही. जो तिन्ही काळ संध्या करून पवित्र होतो, शुद्ध आचरणाचे नित्य वागतो, स्वतःच्या धर्माचे शांतपणे आचरण करतो, तो यमसभेत कधीच येत नाही. सावित्री म्हणाली, हे यमदेवा, आपण मजवर कृपा करा. आपण मला सर्वांचे सार असलेले, अतिशय दुर्लभ असलेली हरिभक्ती द्या. मी आपणाकडून बाकी सर्व काही ऐकून घेतले, फक्त थोड्याच शंका उरल्या. मला श्रीकृष्णाच्या गुणांचे वर्णन करून सांगा. हरिभक्तीने भेद तसे निषेक लक्षण मला सांगा. स्त्रिया नेहमी तत्वज्ञानाप्रमाणे दूर असतात, तसे का बरे? दान, उपवास, व्रत, तप, तीर्थस्नान या गोष्टी, सत्य ज्ञान या दोन्हीत काय फरक?
खुद्द मातेपेक्षा देखील ज्ञान देणारा गुरु शंभर पट जास्त पुण्य पूज्य असतो. यमराज म्हणाले, आतापर्यंत तुला जे जे काही पाहिजे होते ते ते मी सर्व सांगितले, ते ते सर्व मी दिले. आता माझ्या वराने तुला हरिभक्ती देखील प्राप्त होईल. हे कल्याणी, तू आता श्रीकृष्णाच्या गुणांचे कीर्तन कर. श्रीकृष्णाचे गुण अति अनंत आहेत, इतके की शेष आपल्या हजार मुखांनी देखील ते वर्णू शकणार नाहीत. सर्व वेत्ता विष्णू देखील परमात्मा कृष्णाचे वर्णन करण्यास असमर्थ आहे. सारांश काय की श्रीकृष्णाच्या गुणांचे वर्णन बरोबर करण्यास, संपूर्ण करण्यास कुणीही समर्थ नाही. त्याच्याविषयी सर्वात जास्त माहिती शिवशंभूला आहे. परमात्म्या कृष्णाने प्रथम त्या शंभूंना स्वतःचे ज्ञान दिले. ज्याप्रमाणे आकाश स्वतःचा अंत जाणत नाही, त्याप्रमाणे तो परमात्मा श्रीकृष्णाचे स्वतःचा अंत जाणत नाही. तो सर्वांच्या अंतरामधला अंतरात्मा, तो सर्वांच्या आधीपासून अस्तित्वात आलेला, तो नित्य असून तो सर्वज्ञ, सर्व रूपेही त्याने धारण केलेली, तो नित्य आनंदाने भरलेला, तो निराकृती, निरंकुश, निशंक, निराशय, निर्गुण, निर्लिप्त, सर्वाधार असून परमात्मा पलीकडील होय. त्याचा विकार म्हणजे ही त्याचा प्रभाव म्हणजे स्वयं प्रकृती असून तो स्वतःच प्रकृती होय. तो स्वतः रूपरहित असतो, परंतु भक्तांवर अनुग्रह करताना, त्यास दर्शन देताना तो साकार बनतो, निरनिराळी रूपे धारण करतो. परमानंदयुक्त असून वैराग्यही युक्त आहे. त्याच्याच कृपेने वायू, सूर्य, इंद्र, मृत्यू, अग्नि, दिशा असे सर्वजण आपापले कामे करीत असतात. त्याच्याच आज्ञेने झाडांचे फुले आणि पाने उगवतात आणि गळतात. त्याच्याच आज्ञेने जीव जिवंत असतात, मरतात. मी देखील त्याच्याच आज्ञेचे आणि नियमांचे पालन करीत असतो. त्याने डोळे मिटले म्हणजे प्राकृतिक लय होतो. प्रलयी काळात देवांसकट सर्व त्याच्याच विलीन होते. पुन्हा जेव्हा सृष्टी निर्माण होते तेव्हा मी त्याच्यापासूनच निर्माण होते. म्हणून त्याच्या भक्तीने मिळणारी मुक्ती ही सर्वात श्रेष्ठ होय. हे वत्से, आता तू सुखाने परत जा. असे म्हणून सूर्याचा पुत्र यमराज याने सत्यवानाला जिवंत केले. त्या दोघांना शिवाशिवरात देऊन जायला परवानगी दिली. यमराज जेव्हा दूर जाऊ लागले तेव्हा सावित्रीने त्याच्या चरणावर आपले डोके ठेवून त्यांना प्रणाम केला. त्याच्या वियोगामुळे दुःख होऊन तो रडू लागले. तेव्हा यमराज गैवरून त्याला म्हणाले, हे शुभे, तू आता तुझा पती सत्यवान दीर्घकाळ पृथ्वीवरील सुखांचा उपभोग घेऊन उत्तम गतीला जालो. असे हे भद्रे, घरी जाऊन तू सावित्रीचे व्रत कर. असे तू चौदा वर्ष केले म्हणजे ते पूर्ण व्रत होईल, सफल होईल. असे करणाऱ्या स्त्रियांना मोक्ष मिळतो. ज्येष्ठ कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी हे सावित्रीचे व्रत करावे. कोणत्या दिवशी? ज्येष्ठ कृष्ण चतुर्दशीला.
परमभक्ती भावाने सावित्री देवीची पूजा करावी, श्रीहरीची पूजा करावी. इतके बोलून यमधर्म आपल्या मंदिरात परतले. सावित्री देखील सत्यवानाला बरोबर घेऊन आपल्या नगरात परतली. नंतर सावित्रीने ती सर्व हकीकत आपल्या पतीला, बांधवांना सांगितले. पुढे तिला आणि तिच्या पित्याला चांगले सुपुत्र झाले. तिच्या सासऱ्यास दृष्टी मिळाली. अनेक वर्षे सुखाचा उपभोग घेऊन ती पतिव्रताखेरी सत्यवानासह गोलोकास निघून गेली. ती मंत्राची अधिष्ठात्री आणि वेदांची अधिदेवी सावित्री होय. अध्याय तेवीस, लक्ष्मीची कथा बघूया. नारद म्हणाले, हे देवा, आपल्या मुखातून मी सावित्रीची कथा ऐकली, परमात्म्याचे कीर्तन ऐकले. आता मला लक्ष्मीचे आख्यान ऐकण्याची इच्छा. तेव्हा हे वेदवेत्यांमधील श्रेष्ठा, मला मी हकीकत सांगा, ती हकीकत मला सांगा. श्री नारायण भगवान म्हणाले, हे नारदा, सृष्टीच्या आधी काळात परमात्म्या कृष्णाच्या अंगातून ती उत्पन्न झाली. ती अत्यंत सुंदर असून निरंतर तरुण होती. पांढऱ्या चाफ्याच्या फुलाप्रमाणे ती दिसत होती. ती वैकुंठाची अधिष्ठात्री देवी होती. इंद्र हा दुर्वास ऋषींच्या शापाने श्रीहीन झाला होता. त्याच्याच बरोबर सर्व देवांचा समुदाय मर्त्य लोकही श्रीहीन झाला होता. लक्ष्मी कोणाच्या कोणत्या स्वरूपात लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या स्वरूपात ह्या चराचरात वास करीत होती तो सांगतो. देवलोकात ती महालक्ष्मी या नावाने चतुर्भुज रूपात होती. गोलोकात गोपी वेशात द्विभुज रूपात होती. वैकुंठ लोकात ती चतुर्भुज स्वरूपात होती. तेथे ती नारायणाची प्रेयसी पद्मा म्हणून राहत होती. ती शुद्ध सत्वमय आणि सौभाग्याने सन्मानित होती. स्वर्गामध्ये ती इंद्राची संपत्ती म्हणून स्वर्ग लक्ष्मीच्या स्वरूपात राहत होती. पाताळ.